नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, काल रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचे म्हणजे भाजपचे उमेदवार, माजी मुख्यमंत्री आणि आत्ता केंद्रात जे मंत्री आहेत, सूक्ष्म उद्योगविषयक मंत्री जे आहेत नारायण राणे, त्यांच्या प्रचारासाठी मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी सभा घेतली. त्या सभेमध्ये राज ठाकरे यांनी नारायणराव राणे यांचं खूप कौतुक केलं. त्यांचं असं म्हणणं होतं की नारायणरावांना 6-8 महिनेच मुख्यमंत्रीपदाचा मिळाले, जर जास्त त्यांना मुख्यमंत्रीपद लाभलं असतं तर त्यांनी खूप परिवर्तन केलं असतं कोकणाचं, महाराष्ट्राचं, अशा शब्दात त्यांचं कौतुक केलं. आणि ते म्हणाले की नारायणरावांचा विजय झालेलाच आहे, मला इथे येण्याची सुद्धा गरज नव्हती. म्हणजे त्यांच्या विजयाची गॅरंटी राज ठाकरे यांनी देऊन टाकलेली आहे. ज्या राज ठाकरे यांच्या पक्षाचा एकच उमेदवार आज, एकच आमदार आज विधानसभेमध्ये आहे, लोकसभेत कोणीही नाही त्यांचं, विधानसभेमध्ये नाही कोणी, विधानसभेत एकच आमदार, विधान परिषदेमध्ये कोणी नाही. महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायती, जिल्हा परिषदा, नगरपालिका, महानगरपालिका यामध्ये त्यांना त्यांचे इन मीन 2-4 लोक काय जे असतील काही काही ठिकाणी तेवढे आहेत. नाशिकमध्ये सत्ता होती, ती सत्ता केव्हाच गेली आणि तरीसुद्धा एक हाती मला महाराष्ट्रातली सत्ता हवी आहे असं ते म्हणत होते. ते एक हाती म्हणजे एकच आमदार दिला, मग ते म्हणाले मला विरोधी पक्ष नेता तरी करा, तेही झालं नाही, कारण काहीच आले नाही, आमदार निवडून आले नाहीत. म्हणजे मनसेला काहीही यश मिळाले नाही, मनसेची ताकद अतिशय कमी आहे. फक्त राज ठाकरे यांचा करिश्मा म्हणजे त्यांच्या सभांना होणारी गर्दी, त्याच्या पलीकडे करिश्म्याचा उपयोग काय? मतदानामध्ये काहीच मिळत नाही त्यांना. जे पहिल्यांदा यश मिळालं तर ते यश खाली खाली आलं आणि आपलं अपयश आपल्याला का आलं याचं आत्मपरीक्षण न करता लोकांना, विरोधकांना सतत दूषणं देणं, नावं ठेवणं आणि मी चांगल्याला चांगलं म्हणतो, वाईटाला वाईट म्हणतो असं म्हणून समीक्षकाच्या भूमिकेत जाणं. नंतर शॅडो कॅबिनेट त्यांनी केलं होतं, त्या शॅडो कॅबिनेटचं काय झालं कोणालाही पत्ता नाही. मध्येच कधीतरी टोलचं आंदोलन म्हणजे होतं, ते आंदोलन थांबलं, मग म्हणतात की माझ्यामुळे 60-65 टोलनाके बंद झाले, कोणीही नाकारत नाही ते. पण फेरीवाल्यांच्या विरोधातलं आंदोलन असेल, टोल विरोधी आंदोलन असेल किंवा कोकणाच्या रस्त्याचं आंदोलन असेल, त्यांची आंदोलनांचा पाठपुरावा शेवटपर्यंत केला जात नाही.
ही टीका त्यांच्या भल्यासाठी आहे, पण टीका केलेली आवडत नाही, टीका करायला फक्त यांना आवडतं. म्हणजे मी काहीही लोकांबद्दल बोलणार, पण राज ठाकरे यांबद्दल कोणी टीका केलेली त्यांच्या सैनिकांना आवडत नाही, ते नाराज होतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज मुद्दा तो नाही. ज्या नारायण राणे यांचं कौतुक, उदंड कौतुक राज ठाकरे करत होते, त्यांचं काय म्हणणं होतं की नारायणराव राणे यांच्या काळामध्ये उद्योगधंदे गेले, म्हणजे विशेषतः महायुतीच्या किंवा शिंदे फडणवीस सरकारच्या काळात, अशी टीका उद्धव ठाकरे यांची शिवसेना करते. हो, गेलेच आहेत ते. बर्ल ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हायसेसचा उद्योग, नंतर वेदांत फॉक्सकॉनचा उद्योग, त्यानंतर याचा एअरबसचा प्रोजेक्ट, असे अनेक उद्योगधंदे गुजरातला आणि अन्य राज्यांमध्ये गेले, ही वस्तुस्थिती आहे. लाखो लोकांचे रोजगार त्यामुळे गेले. त्यावेळी एकनाथ शिंदे म्हणाले होते की त्याच्या दुप्पट गुंतवणुकीचे आम्ही एक मोठा उद्योग आणू, तसा कुठलाही उद्योग मोठा त्यांनी आणला नाही, आणू शकले नाही. सगळे उद्योगधंदे गुजरातला पळवले, सगळ्या संस्था महत्त्वाच्या केंद्राच्या किंवा उपक्रम गुजरातमध्ये पळवले, फायनान्शियल सेंटर तिकडे नेलं, डायमंडचं उद्योगधंदे तिकडे नेण्याचा प्रयत्न झाला, पाणी पळवण्याचा प्रयत्न झाला, पण महाराष्ट्राचा स्वाभिमान या शिंदे फडणवीस अजितदादा सरकारने गहाण टाकलाय, लोटांगण घातलेलं आहे केंद्र सरकारपुढे. आणि महाराष्ट्राची स्वाभिमानाची बात करत ज्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन केला पक्ष, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला डंख लावला जातोय केंद्र सरकारकडून, मोदी शहांकडून अपमान केला जातोय. राज्यपाल कोश्यारी यांनी अपमान केला सातत्याने, त्यानंतर शहा येऊन इथे अपमान करतात, पण उद्योगधंदे पळवले जातात. महाराष्ट्राच्या जेवढा कर इथनं नेला जातो तेवढा कर इथे दिला जात नाही. बुलेट ट्रेनसारखा प्रोजेक्ट बोकांडी बसवला जातो, ज्याच्यावरती राज ठाकरे यांनी टीका केली, आता ते गप्प आहेत. पण राज ठाकरे यांच्या पक्षाचा स्वाभिमान जागा कसा होत नाही? केवळ उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचा दुस्वास, त्यांच्याशी असलेली स्पर्धा, द्वेष यामुळे ते नारायण राणे यांच्या प्रचारसभेत गेले. कारण आता ते महायुतीत गेलेलेच आहेत एक प्रकारे. राज ठाकरे बिनशर्त पाठिंबा देऊन टाकलेला आहे त्यांनी, आणि ते त्याचं समर्थन करताना म्हणतात की हो, मोदींवर मी टीका केली, नोटाबंदीच्या वेळी टीका केली, आणि जे चांगलं वाटलं ते चांगलं वाटलं, 370 कलम, राम मंदिर. अरे पण अनेक गोष्टी कांद्यापासून, सोयाबीनपासून, कापूस याला भाव मिळत नाहीत, शेतकऱ्यांची आंदोलनं चिरडली जात आहेत, महिलांवरती अत्याचार केले जात आहेत, महिला कुस्तीपटू असतील, मणिपूर असतील, याच्याबद्दल राज ठाकरे गप्प बसले होते, गप्प बसले होते आणि आहेत, ते तुम्हाला आठवत नाही? आणि नारायण राणे यांचं तोंड फाटेस्तोवर कौतुक करताना हे लक्षात येत नाही की नारायण राणे यांच्या काळात नारायण राणे यांच्यामुळे कोकणामध्ये जो खाण उपसा झाला, खनिज उपसा, खनिज संपत्ती आणि त्यामुळे पर्यावरणाचा जो विनाश झाला, तिथे मोठं आंदोलन झालं होतं, त्याचं काय? त्याच्याबद्दल राज ठाकरे काही बोलले नाही? कोकणामध्ये नारायण राणेंची जेव्हा दादागिरी चालू होती, दहशत चालू होती, काही जणांचे खून पडले, देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये त्याच्यावर टीका केली, त्याच्याबद्दल एक अक्षरही बोलले नाही राज ठाकरे. काय बोलायचं याच्याबद्दल? आणि नारायण राणे यांनी विकास केला म्हणजे काय केला विकास? रस्ते असेल, रस्ते, पाणी असतील, या सुविधा ज्या असतात त्या टप्प्याटप्प्याने होतच असतात आणि त्याचं जर काही श्रेय असेल तर ते नितीन गडकरींचं श्रेय आहे, राणे यांचं श्रेय काही नाही आणि इतर अनेकांचे काँग्रेसच्या नेत्यांचं श्रेय आहे. नारायण राणे यांनी काय केलं? नारायण राणे यांनी स्वतःचा विकास कोकणात केला. मग स्वतःचं इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज, स्वतःच्या शिक्षण संस्था, स्वतःचे पेट्रोल पंप, स्वतःचे हॉटेल्स, म्हणजे स्वतःचा विकास म्हणजे कोकणचा विकास का? कोकणचा विनाश करणारे माधव गाडगीळ यांचा प्रोजेक्ट होता, जो माधव गाडगीळ यांचा जो अहवाल होता पर्यावरण तज्ज्ञ, त्या अहवालाच्याबद्दल या लोकांची भावना काय होती? आज तुम्हाला सांगतो, राज ठाकरे काय म्हणाले, कोकणवासियांना सतत म्हणतात की तुम्ही जमिनी विकू नका, तुमच्या जमिनी दलाल घेतात आणि दलाल राजकारणी यांचा हितसंबंध असतो, म्हणजे तुम्ही स्वस्तात जमिनी विकता आणि हे दलाल किंवा हे राजकारणी हे तुमच्या जमिनी घेऊन जास्त किमतीला सरकारला विकतात, कारण सरकारमध्ये त्यांचीच माणसं असतात किंवा तेच सरकार असतात. म्हणजे जमिनीमध्ये फसवणूक होते कोकणवासियांची, हे कोणीही नाकारत नाही. पण ज्या स्टेजवरती नारायण राणे आणि जे बाकीचे लोक बसलेले होते त्यांचं काय? ह्या जमिनी घेणाऱ्यांपैकी ते कोणीच नाही आहेत, त्यांच्यापैकी नव्हते लोक, कोणाची माणसं आहेत ती? कोकणात दहशत कोणाची आहे? म्हणजे जे जमिनीमधले दलाल व्यापारी लुटतात लोकांना, कोकणच्या जमीन छोट्या छोट्या जमीन मालकांना लुटतात, फसवतात, आणि स्टेजवर कोण होते मग? ते दिसले नाहीत का राज ठाकरेंना? बरं, नाणारचा प्रकल्प हे म्हणतात की शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना प्रत्येक प्रकल्पाला विरोध करते. शिवसेनेची भूमिका काय होती पहिल्यापासून की कोकणामध्ये विनाशकारी प्रकल्पांना जर लोकांचा विरोध असेल तर आमचा विरोध आहे. आता एक वेळ एक मान्य करू आपण की काही शिवसेनेचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या काही नेत्यांची भूमिका वेगळी होती, ती का होती, कशासाठी होती माहीत नाही, ती वेगळी होती आणि तेही नाकारण्याचं कारण नाही. परंतु नारायण राणे यांनी सुद्धा कधी विरोध केला प्रकल्पाला, कधी पाठिंबा दिला. राज ठाकरे यांनी कधी विरोध केला, कधी पाठिंबा दिला, कातळ शिल्पांचा मुद्दा हे केला. म्हणजे त्यांची भूमिका खरी खोटी कुठली कळतच नाही. आणि कोकणामध्ये राज ठाकरे म्हणाले की उद्धव ठाकरे 7.5 वर्ष म्हणजे 2.5 वर्ष ते मुख्यमंत्री होते आणि त्याच्या अगोदर 5 वर्ष शिवसेना सत्तेत होती फडणवीसांच्या बरोबर, तेव्हा उद्योगधंदे तिकडे गेले नाहीत का? आता मला सांगा, राज ठाकरेंनी याचा विचार केला पाहिजे की समजा बघा 2.5 वर्षामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना उद्योगधंदे गुजरातला किंवा अन्य राज्यात गेल्याची कुठलीही गोष्ट घडली नाही, ठळकपणे घडली नाही. कशावरनं ते म्हणतात तसं की तेव्हा उद्योगधंदे गेले म्हणून? आणि त्याच्या अगोदरची 5 वर्ष जी आहे त्या 5 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. तेव्हा जर उद्योगधंदे गेले असतील तर त्याची जबाबदारी फडणवीसांची नाही, ते मुख्यमंत्री होते. आणि शिवसेनेला तिथे काय किंमत दिली जात होती हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून तर उद्धव ठाकरे यांनी एक प्रकारे भाजपच्या विरोधात बंडाचं निशाण, बंडाची मशाल हातात घेतली. आम्ही युतीमध्ये सडलो असं ते म्हणाले, मग त्याची जबाबदारी शिवसेनेची कशी असेल? त्यामध्ये मुख्य जबाबदारी फडणवीसांची म्हणजे भाजपची होती, त्या भाजपवरती टीका करते राज ठाकरे, कारण आता ते त्यांच्याबरोबर आहेत. बघा कसं टप्प्याटप्प्याने राज ठाकरे यांनी आपली भूमिका घेतली. पहिली भूमिका भोंग्यांची नमाजाची, करोना काळात मंदिरं उघडा मंदिरं उघडा, मग ध्वज बदलायचा आपला, संपूर्णपणे हिंदुत्वाचा अजेंडा घेतला आणि मराठीचा जो मुद्दा होता त्यांचा तो मागे घेतला. आणि मराठीचा म्हणजे मराठी अस्मिता, मराठी स्वाभिमान, हा जर स्वाभिमान मनसेचा शिल्लक असेल तर त्यांनी उद्धव ठाकरेंबद्दल तुमचं काय विरोध असेल तो करा, तुम्हाला काय करायचं असेल, काहीही म्हणणं नाही, ती तुमची भूमिका असेल, स्वतंत्र भूमिका घ्या. पण तुम्ही महायुतीत गेला ना आता 2 वर्ष काय सांगत होता, आमचं काही ठरलं नाही ठरलं नाही, दिसत होतं ना काय चाललंय तुमच्या चर्चा, आतून सगळं ठरलेलं होतं. आणि मग बघा कशा पद्धतीने यांची भूमिका बदलली. आणि मग म्हणतील की मराठी पाट्यांचा मुद्दा नाही का घेतला? मराठी पाट्यांचा तुम्ही मुद्दा घेतला असेल, पण मराठी उद्योगधंदे जात आहेत, मराठी तरुणांना रोजगार मिळत नाही, हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो का नाही घेत तुम्ही हातात? शेतमालाचे भाव असतील, कामगारांवरती होणारा अन्याय, महिलांवरती अत्याचार, हे कुठलेही मुद्दे तुम्ही घेत नाहीत आज. तुम्ही उघड उघड म्हणजे आता ते काय म्हणतात राष्ट्र की मोदींचं चांगलं ते चांगलं, वाईट ते वाईट. अरे वाईट कित्येक गोष्टी घडतायत ना, म्हणून तर संपूर्ण देशभर खदखद आहे. उद्धव ठाकरेंना रिस्पॉन्स काय मिळतोय, शरद पवारांना इतका प्रतिसाद काय मिळतोय, राहुल गांधींना इतका प्रतिसाद काय मिळतोय? कारण संताप आहे लोकांच्या मनामध्ये. आणि संताप असताना कुठल्या भयामुळे माहीत नाही की मनसेची भूमिका बदलली.
जे राज ठाकरे लाव रे तो व्हिडिओ म्हणत होते तेव्हा लोकांनी तुफान प्रतिसाद त्यांना दिला होता. राज ठाकरे यांना जे पहिलं यश मिळालं त्यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध खणखणीत भूमिका घेतली, त्यामुळे त्यांना यश मिळालं होतं. अँटी एस्टॅब्लिशमेंट असे राज ठाकरे लोकांना आवडतात. फायर ब्रँड नेता म्हणून त्यांची इमेज आवडते. आज राज ठाकरे यांची भूमिका बदलली आहे. उलट उद्धव ठाकरे लोकांमध्ये एवढे लोकप्रिय नव्हते, एवढा करिश्मा नव्हता त्यांचा, पण त्यांचं मुख्यमंत्रीपद ज्या पद्धतीने हिसकावून घेतलं त्यानंतर सहानुभूती मिळाली, पण त्याच्या पलीकडे त्यांना जबरदस्त प्रतिसाद मिळतो आज लोकांचा, सर्व समाज घटकातल्या लोकांचा प्रतिसाद मिळतोय आणि म्हणून हे सगळे लोक घाबरलेले आहेत. आता वैभव नाईक म्हणाले की राज ठाकरे जेव्हा जातात, ज्यांच्या प्रचाराला जातात त्यांचा पराभव नक्की होतो. ते म्हणाले लाव रे तो व्हिडिओ हा कार्यक्रम घेऊन ते आले होते तेव्हा आमची युती होती आणि तेव्हा माझा विजय झाला. आणि राज ठाकरेंच्या जे उद्दिष्ट होतं त्यांच्या उमेदवाराचा म्हणजे त्यांच्या म्हणजे अप्रत्यक्ष त्यांचा ज्यांना पाठिंबा होता त्यांचा पराभव झाला. नारायण राणे काय सांगतायत? अहो नारायण राणे एकदा कोकणात पराभूत झाले, 6 वेळा आले निवडून, पण नंतर पराभव केला ना त्यांचा वैभव नाईकांनी 2014मध्ये. विनायक राऊत तर दोनदा निवडून आले, त्यांनी नारायण राणे यांच्या मुलाचा म्हणजे निलेश राणे यांचा दोनदा पराभव केला, आडवं केलं त्यांना. नारायण राणे यांना वांद्र्यामध्ये तृप्ती सावंत आडवं केलं त्यांना. कसली लोकप्रियता त्यांची नारायण राणेंची, कसला कोकणचा विकास पुरुष. मी तुम्हाला सांगतो की त्यांच्याबद्दलच्या भावना लोकांच्या तीव्र आहेत. आणि जे राज ठाकरे विनायक राऊत बाकड्यावरती बसतात म्हणाले विनायक राऊत, ते विनायक राऊतांनी लोकसभेत अनेक महत्त्वाच्या चर्चांमध्ये सहभाग घेतला आहे, महत्त्वाच्या भूमिका निभावल्या आहेत, प्रश्न उपस्थित केलेले आहेत. विनायक राऊतांच्या काळामध्ये कोकणामध्ये खूनबाजीचं राजकारण झालं नाही, रक्तरंजित राजकारण झालं नाही, ही त्यांची ॲसेट आहे. त्यामुळे राज ठाकरेंना विनायक राऊतांबद्दल काय बोलायचं, त्यांचा परफॉर्मन्स तुम्ही बघितलाय का, काय आहे झाला होता तो? आणि मग नारायण राणेंचा परफॉर्मन्स काय होता मंत्री म्हणून केंद्रामध्ये? प्रश्न समजत नव्हते त्यांना, त्यांच्या खात्याची कामगिरी काय आहे, त्यावर त्यांची काय छाप आहे, देशामध्ये त्यांची काय इमेज आहे. काही एवढं महत्त्वाचं खातं, अत्यंत महत्त्वाचं खातं आहे, रोजगार निर्माण करणार, काय केलं त्यांनी त्या खात्यात, काय दिवे लावले त्यांनी? विनायक राऊतांवर टीका करताना नारायण राणेंचं तुम्ही कौतुक करता, काय त्यांनी दिवे लावलेले आहेत? तेव्हा राज ठाकरे यांनी पूर्णपणे पूर्वग्रह दूषित अशी भूमिका घेतलेली आहे. आणि त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की राज ठाकरे यांचा जो करिश्मा आहे तो त्याच्यामुळे उलट कमी होईल. लोकांना हे आवडलं नाही, त्यांनी यूट्यूबवरच्या खालच्या प्रतिक्रिया बघा, 90% प्रतिक्रिया त्यांच्या विरोधात आहेत. असं कधीच घडत नव्हतं. राज ठाकरे यांची लोकप्रियता जबरदस्त होती पूर्वी. पण काय झालं मला माहीत नाही की त्यांच्या लोकप्रियतेला आता घसरण आलेली आणि टाळ्या शिट्ट्यांचा कहर होतो त्यांच्या सभांमध्ये. तसं झालं नाही, अलीकडच्या काळात होत नाही, हे लक्षात घ्या. त्यांच्या भूमिका तरुणांना पसंत पडत नाही. कारण काय की तरुणांना उद्योगधंदे आणि रोजगार हे महत्त्वाचे प्रश्न आहे. मी पुन्हा चौकशी केली की कोकणामध्ये सुद्धा काजूच्या बीजची खरेदी 170 रुपयाने व्हायची, आता ते 110-20 वरती भाव आलेला आहे. 4 वर्षापूर्वीचा भाव आणखीन कमी आला आहे वाढण्याच्या ऐवजी. कोकणामध्ये कोऑपरेटिव्ह मुवमेंट पूर्वी ज्यांनी केली होती, आज कोकणामध्ये सहकारी चळवळ रुजवण्यासाठी नारायण राणेंनी काय केले? राज ठाकरे म्हणाले की इंग्लिश स्पीकिंग स्कूल्स काढा वगैरे, ठीक आहे. नंतर गोव्यासारखा केरळसारखा विकास करा. कोकणामध्ये मी तुम्हाला सांगतो, कोकणामध्ये अन्न प्रक्रिया उद्योग, कोकणामध्ये मत्स्याधारित उद्योग याला वाव आहे. केळकर समितीचा रिपोर्ट जर वाचला त्यामध्ये त्यांनी अनेक महत्त्वाच्या शिफारसी केल्या आहेत. पर्यावरणाचा नाश न करता. आणि विनायक राऊतांना का पाठिंबा मिळतोय आज? कनिष्ठ मध्यमवर्गीय, मध्यमवर्गीय, महिला, कोळी समाज, मच्छीमार समाज यांच्यामध्ये त्यांना मोठा पाठिंबा मिळतोय, शेतकऱ्यांमध्ये पाठिंबा मिळतोय, कारण ते त्यांचे प्रश्न हातात घेतात. शिवसेना गरिबांची बाजू लावून धरते. आज उद्धव ठाकरे यांची शिवसेना, शिंदे यांची नाही. नारायण राणेंच्या विरोधात आज किरण सामंत आणि उदय सामंत सुद्धा आहेत, कारण किरण सामंतांना उमेदवारी मिळाली नाही, ते तर आहेच. त्यामुळे नारायण राणे यांचा विजय निश्चित हे कशाच्या आधारे म्हणतात मला माहीत नाही, मी त्याच्याबद्दल ठाम विधान करत नाही. पण नारायण राणे यांची लोकप्रियता अत्यंत कमी आहे. जेव्हा ते पूर्वी निवडून येत होते तेव्हाची लोकप्रियता, ती दहशतीच्या बळावरची लोकप्रियता तथाकथितची असेल किंवा पैशाच्या बळावरची, तीही आता कमी झालेली आहे. विनायक राऊत यांची लोकप्रियता 10 वर्षामध्ये वाढलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या या आले तर कसे जातील मी बघतो. अरे उद्धव ठाकरे वारंवार सभा घेऊन व्यवस्थित जात आहेत आणि उलट म्हणतात की आडवा आला तर तुम्हाला आडवा करू म्हणून, गाडून टाकू म्हणून. कसली नारायण राणेंची ताकद, कसली हिंमत त्यांची. त्यामुळे राज ठाकरे यांनी तिथे जाऊन मला असं वाटतं की त्यांची किंमत त्यांनीच कमी करून घेतलेली आहे. हे त्यांच्या समर्थकांना, त्यांच्यावर प्रेम करणाऱ्यांना सुद्धा ते आवडणार नाहीत. कारण नारायण राणे यांना मी लाथ मारून शिवसेनेतनं बाहेर काढलं, त्यांची लायकी काय, अशा प्रकारचे अत्यंत संतप्त उद्गार बाळासाहेब ठाकरे यांनी काढले होते. आणि एक सामान्य शिवसैनिकच राणेंचा पराभव करेल आणि मग त्यांचं साम्राज्य कोसळेल अशी शापवाणी बाळासाहेब ठाकरे यांनी उच्चारली होती. त्या नारायण राणे यांच्या बाळासाहेब ठाकरे यांच्या हयातीत त्यांचा पक्ष सोडून आपल्याबरोबर 10 आमदार घेऊन पळणाऱ्या, आणि तेव्हा ते कुठे गेले होते? काँग्रेसमध्ये गेले होते. मग काँग्रेसमध्ये जाणारा तो तर अपवित्र असा सिद्धांत शिंदे सेना मानते, भाजप मानते. मग नारायण राणे कसे चालले तुम्हाला? ते नाही अपवित्र झाले? मग त्याच्याबद्दल राज ठाकरे यांना का प्रेम वाटते? मग ज्या बाळासाहेब ठाकरेंना आजही राज ठाकरे मानतात त्या बाळासाहेब ठाकरे यांनी अत्यंत जबरदस्त टीका त्यांच्यावरती केली होती राणेंवरती. तेव्हा बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर मग आमचे मी आणि त्यांचा कसे जिव्हाळ्याचे संबंध होते, राणे किती टेपा लावत असली तरी त्याच्यामुळे अजिबात अजितदादांच्या शब्दात भावानी खून चालणार नाही, काही संबंध नाही. राणेंच्याबद्दल अत्यंत तीव्र भावना, प्रचंड टीका, धुवाधार टीका बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली आहे. काही संबंध नाही त्यांचा, बाळासाहेबांचं नावही घेणं धुवून नये त्यांनी. दुसरी गोष्ट, कोकणामधल्या लेखक विचारवंतांनी एक पत्रक काढले आणि त्यात म्हटले, कामगार विरोधी, शेतकरी विरोधी, जनता विरोधी, लोकशाही विरोधी तत्वांचा पराभव करण्यासाठी या लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांना सजगतेने मतदान करा, असं आवाहन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील समाजवादी संविधानप्रेमी आणि साहित्यिक आणि विचारवंतांनी केले आहे. म्हणजे ज्या ठिकाणची परंपरा बॅरिस्टर नाथ पै किंवा मधु दंडवते यांची होती, मी तुम्हाला सांगितलं होतं गेल्या व्हिडिओमध्ये, त्या केवढी मोठी परंपरा होती. काय आता हे नारायण राणे त्या परंपरेतले आहेत, भाजप ज्यांचा उदो उदो करते. दुसरी गोष्ट, आणि ती शिवसेनेची जागा आहे, सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेची जागा आहे. विनायक राऊतांच्याच बाजूने आज तिथे मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद मिळतो आहे, उद्धव ठाकरेंना प्रतिसाद मिळतोय, सर्वसामान्य लोकांचा प्रतिसाद त्यांना चांगला मिळतो विनायक राऊतांना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच खऱ्या अस्सल शिवसेनेला. डुप्लिकेट सेना म्हणजे शिंदे सेना हे लक्षात ठेवा. त्यामध्ये आता बघा, हे ज्यांनी पत्रक काढलेलं आहे त्या पत्रकावरती अजय कांडर हे प्रसिद्ध कवी आहेत कोकणातले, गोविंद काजरेकर प्राध्यापक आहेत, साथी कमलाताई परुळेकर प्रसिद्ध कादंबरीकार, प्रवीण बांदेकर, ज्येष्ठ कवी वीरधवल परब, कितीतरी लोकांच्या त्यामध्ये सह्या आहेत. कोकणातल्या अतिशय प्रतिष्ठित लोकांच्या सह्या या याच्यावरती आहेत. आणि मोहन जाधव, सुनीता तांडेल, अनेकांची नावं, मी सगळ्यांची नावं घेत नाही, पण त्यांनी आवाहन केले की विनायक राऊतांना निवडून आणणं अतिशय आवश्यक आहे, हे लक्षात घ्या. आता यामध्ये काही राहिले असतील ते मुद्दे मी तुम्हाला सांगतो. मी असं म्हटलं की कोकणातले शिक्षणाचे आणि आरोग्याचे प्रश्न, चांगल्या शाळा नाही आहेत, शाळा आहेत पण चांगल्या शाळा नाही आहेत. दुसरी गोष्ट अशी की आरोग्याच्या सोयी, काही गंभीर आजार झाला तर सोय चांगली नाही आहे कोकणामध्ये. मग या सोयी राणेंनी का नाही केल्या? कोकणामध्ये कणकवली, कुडाळ चांगल्या MIDC मोठे उद्योग का नाही आणले? काय केलं त्यांनी? काय दिवे लावले त्यांनी? तेव्हा राणेंनी विकास केला. विकास केला म्हणजे काय? स्वतःचा विकास केला, स्वतःच्या चेल्या चपाट्यांचा विकास केला, हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की संजय राऊतांनी सुद्धा खूप टीका केलेली आहे राज ठाकरे यांच्यावर. या संदर्भात त्यांनी जे काही स्टेटमेंट केलं त्याबद्दल वैभव नाईकांनी केली, विनायक राऊतांनी केली राज ठाकरेंवरती टीका. आणि एवढंच नव्हे तर मी तुम्हाला सांगतो की नारायण राणे जेव्हा उभे राहतात समोर तेव्हा शिवसैनिक म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक उसळून उठतो. ज्या राणेंनी बाळासाहेब ठाकरे यांना त्रास दिला, मनस्ताप दिला, उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबावरती अत्यंत वाह्यात निरर्गल टीका केली, तेही आणि त्यांच्या मुलांनी त्यांच्याबद्दल सामान्य शिवसैनिकात प्रचंड संताप आहे आणि त्यामुळे हा सामान्य शिवसैनिक खवळून उठून नारायण राणे यांचा पराभव करण्यासाठी सज्ज झाला, हे आपण लक्षात घ्या. अब की बार राणे फिर से तडीपार, म्हणजे तडीपार केलाय पण पुन्हा उभे राहिले, पुन्हा तडीपार करू अशी घोषणाच दिली जाते आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मोदींचे हे नकली अंधभक्त काही दिवसात त्यांचे विचार बदलते, सारखे विचार बदलतात अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. आणि वैभव नाईक, विनायक राऊत यांनी सुद्धा सणसणीत टीका त्यांच्यावरती केली आहे. आणि राज ठाकरे म्हणाले की अंतुलेनंतर एवढं झपाटले पण मी बघितलं नाही असं बाळासाहेब म्हणायचे नारायण राणेंबद्दल. आता हे झपाटले पण ते म्हणतायत बाळासाहेबांच्या नावाने, पण बाळासाहेबांनी नारायण राणेंवरती कशी टीका केली होती याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. अनेक लोकांजवळ ते काय बोलले ते मला माहिती आहे नारायण राणेंबद्दल. त्यामुळे राणेंचं कौतुक करण्याचं काही कारण नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता केंद्रीय मंत्री म्हणून राणेंची कामगिरी कशी आहे याच्याबद्दल सुद्धा राज ठाकरे यांनी माहिती घ्यायला पाहिजे. अ. र. अंतुले जे माजी मुख्यमंत्री होते त्यांची आणि नारायण राणेंची तुलनाच होऊ शकत नाही. अंतुले बॅरिस्टर होते. अंतुलेंचं नॉलेज खूप होतं. एकूण समाजाकडे बघण्याचा, गोरगरिबांकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन, झोपडपट्टीवाले असतील, फेरीवाले असतील, सामान्य माणूस असेल, त्यांच्याबद्दल त्यांना आत्मीयता होती. राणेंच्या आसपास कोण असतात? व्यापारी, उद्योगपती हे लोक त्यांचे जास्त समर्थक आहेत. राणेंनी सर्वसामान्य माणसांचं किती कल्याण केलं आणि बड्या लोकांचं किती कल्याण केलं हा अभ्यासाचा विषय आहे. पण आज मी तुम्हाला सांगतो की राज ठाकरे यांनी जी नारायण राणे यांच्या विजयाची गॅरंटी दिलेली आहे त्याच्याबद्दल प्रश्न उपस्थित करणं आवश्यक होतं. या गॅरंटीला काहीही अर्थ नाही आहे. मी आत्ता अंदाज व्यक्त करत नाही, पण राज ठाकरे यांच्या मनसेची ताकदच कोकणात नाही आहे. तर राज ठाकरेंनी कोकणात जाऊन त्यांच्या विजयाची मी गॅरंटी देतो असं म्हणण्याला काही अर्थ नाही. त्याचप्रमाणे मी तुम्हाला असं सांगतो की नारायण राणे यांचं जे फाजील कौतुक राज ठाकरे यांनी केलेलं आहे ते लोकांना आवडलेलं नाही आहे. राज ठाकरे यांनी त्यांच्या भाषणावरचा फीडबॅक बघावा आणि पूर्वी त्यांना कसा प्रतिसाद मिळत होता लोकांचा याची तुलना करावी, स्वतःच विचार करावायचा. या पलीकडे मी सांगत नाही. राज ठाकरे यांचं मी अनेकदा कौतुकही केलेलं आहे हे मी तुम्हाला सांगतो, पण आज कौतुक करण्यासारखी ही परिस्थिती नाही आहे. कारण नारायण राणे यांच्या व्यासपीठावर जाऊन त्यांना एक प्रतिष्ठा देण्याचा जो प्रयत्न, असफल प्रयत्न राज ठाकरे यांनी केलेला आहे तो मला आणि अनेक लोकांना बिलकुल पटलेला नाही आहे. कोकणमधले लेखक, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते हे आज नारायण राणेंच्या विरोधात लढत आहेत, आवाज उठवत आहेत. अजय कांडरांसारखे कवी ते तर अनेक पद्धतीने व्यक्त होत असतात. प्रवीण बांदेकर हे आसपासच्या परिस्थितीवरती किती संवेदनशीलपणे व्यक्त होत असतात हे आपण पाहतो. कोकणातला सामान्य माणूस आज अस्वस्थ आहे आणि तथाकथित जो कोकणचा विकास चालला आहे, जो कोकणावरती वाटेल ते प्रकल्प लादून कोकणाचा विनाश करून ज्यांना स्वतःचा विकास करायचा आहे त्या विरोधात कोकणचा माणूस आज उद्धव ठाकरे आणि विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली खवळून उठलेला आहे. आता निवडणुकीत काय होईल हे बघूया आपण. पण राजच्या गॅरंटीबद्दल आज मला टीका करावीशी वाटली म्हणून ती केली. आपल्याला माझा व्हिडिओ कसा वाटला तो जरूर सांगा. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. इथेच थांबतो. नमस्कार.